चला तर आपण ब्लाऊज कसा शिवायचा ते आज बघून घेऊया. तर पहिल्या पार्टमध्ये आपण ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. आता ह्या भागामध्ये आपण ब्लाऊज कसा शिवायचा ते बघूया. तर इथे आपण बघा पुढचा भाग घेतलेला आहे आणि त्याचा आपल्याला कपड्याला अस्तर जॉईन करायचं आहे. तर कपडा आधी आपण बघायचा उलटा सुलटा कसा आहे ते बघायचं आहे. आपल्याला अस्तर आतल्या साईडने लावायचं आहे. तर आतल्या साईडने आपण हे अस्तर लावून घेऊया.
कोणाला दिले माहित नाही.
माळाच्या वाडीत दिले ना.
माळाच्या वाडीला ना.
हम्म.
आणि ती एक ती
आणि आपण हे पण बघायचं आहे की गळा दोन्ही गळे बरोबर समोरासमोर आले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला अस्तर ठेवायचे आहे.
कसं
दोन्ही गळे समोरासमोर यायला पाहिजे. तर आता आपण हे अस्तर जॉईन करून घेऊया. इथे अस्तर आपलं जॉईन करून झालेलं आहे ना, उरलेल्या साईडचा जो कपडा असतो तो पण मी कटिंग करून घेतलेला आहे.
मोठा झाला
तर इथे बघा आता आपला हा छोटा मुलींसाठीचा ब्लाऊज आहे. तर मग काय करायचं आहे आपल्याला, काय टक्स वगैरे जास्त मारायचे नाही, फक्त एक टक्स मारायचा आहे. मग बरोबर हे शोल्डरच्या मधोमध घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने 4 इंच असं आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे.
हिस्सा कोण करणार आहे काय?
तर दोन्ही बाजूने आपण असे टक्स मारून घेणार आहोत या पद्धतीने.
करणार नाही ना चांगला केला.
कशाला घरामध्ये हिस्सा घेऊन करू शकते ना. घरामध्ये हिस्सा घेऊन करू शकते.
तर एका भागाला बघा आपला टक्स मारून झालेला आहे.
तो पण मोठा झाला आता.
तसंच आता मी दोन्ही साईडला टक्स मारून घेतलेले आहेत.
कामाला
आता आपण काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे.
जाऊ शकते, देसाई जातो
एक काच बटन पट्टी म्हणजे एक उलटी आणि एक सुलटी, एक आपल्याला वाढवायची असते, एक आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची असते. तर अशा व्यवस्थित पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत.
म्हातारी आहे ना, हिची आजी आहे अजून.
हा.
हिची आजी आहे ना अजून.
आजी हा.
तर हा वाढवतो ना जी पट्टी तो भाग आहे, तुम्ही बघू शकता. आपण एवढ्या अंतरावर आपल्याला पट्टी वाढवायची असते. तर ही वाढवलेली पट्टी आहे. आता आपल्याला म्हणजे खालच्या भाग आपल्याला टक्स मारलेला आहे, आपण काही योगपट्टी वगैरे लावलेली नाही आहे, तर आपल्याला खालच्या भागाला सुद्धा पट्टी लावावी लागणार. तर आपण खालच्या भागाला दोन्ही पण पट्टी लावून घेऊया. या पद्धतीने मी दोन्ही साईडच्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्याचा भाग बनवायचा आहे.
हा, पडला तर माहिती नाही.
तर त्याला क्रॉस पट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला आणि गळा आपण व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला कमी जास्त काय पाहिजे असेल तर तो बघून घ्यायचा. तर इथे मी आपण थोडंसं गळा वाढवणार आहे. पहिला आपला 5 इंच घेतलेला, आपण जेव्हा माप टाकत होतो तेव्हा 5 इंच घेतलेला आहे. आता थोडंसं अर्धा इंच वाढवूया, 5.5 इंच घेऊया आणि परत 2 इंचावरच आपल्याला मार्किंग करायचे आहे. तर 2 इंचाचाच गळा आपल्याला बनवायचा आहे. तर या पद्धतीने मी बॉक्स तयार करून घेतला आहे. अर्धा इंच वाढवल्यामुळे आपला थोडासा गळा थोडासा मोठा होईल. आणि असं दोन्ही साईडला शेप करून घ्यायचा आहे आणि तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला क्रॉस पट्टी लावून गळ्याची पट्टी तयार करून घ्यायची आहे.
तर इथे दोन्ही भागाला मी क्रॉसपट्ट्या लावून गळे दोन्ही तयार केलेत आणि हा आपला पुढचा भाग व्यवस्थितपणे असं तयार झालेला आहे. आता आपण घेऊया पाठचा भाग. तर पाठच्या भागाचं काय करायचं आहे, जो अस्तरचा भाग आहे तो आपल्याला कपड्याच्या सरळ भागावर ठेवायचा आहे. कपड्याचा भाग सरळ ठेवायचा आणि आपण त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला पिना व्यवस्थित लावून जेणेकरून आपला काठसुद्धा व्यवस्थित आपल्या ब्लाऊजमध्ये आला पाहिजे, अशा पद्धतीने अस्तर आणि कपडा ठेवून त्याला पिना लावून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्या गळ्याचा शेप असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे शिवून घ्यायचा आहे. पण पहिला आपण पिना लावून घ्यायच्या. तर पिना लावून व्यवस्थित असा गळ्याला मी शिलाईसुद्धा मारून घेतली आहे. तशीच नॉडसुद्धा याचबरोबरच लावलेली आहे, जेणेकरून आपल्याला नंतर लावताना काय होतं त्याच्यावर 2-3 शिलाई मारावे लागतात. तर या पद्धतीने जर नॉड लावली ना तर फिनिशिंग छान येते. तर आपला गळा आता शिलाई मारून झाली आहे, त्याला मी फोल्ड केला आहे आणि परत त्याच्यावर दाब शिलाई अशी मारून घ्यायची आपल्याला गळ्याच्या एकदम किनारीवर अशी दाब शिलाई मारायची आहे.
आग लागते ती काढायची.
तर आधी तिथे या पद्धतीने बघा मी दाब शिलाई कशी मारते ती.
आग लागते ना तर ती काढायची.
तर आपली दाब शिलाई मारून झालेली आहे आणि कपडा आपण उलटासुद्धा केलेला आहे. आता आपल्याला खालच्या साईडने पूर्ण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर पूर्ण ब्लाऊजलासुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो उरलेला जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मस्त असं फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज दिसतोय. पण आता आपल्याला परत पाठच्या साईडलासुद्धा टक्स मारून घ्यायचे आहेत.
ती नाही काढायची. आग लागल्यावर ती नाही का ती काढायची.
तर जशा पुढच्या साईडला मारल्या शोल्डरच्या मधोमध तशीच आपल्याला पाठच्या साईडलासुद्धा टक्स मारून घ्यायच्या, त्याही 4 इंचावरच मारायच्या आहेत. तुम्ही बघू शकता असा मधोमध काढायचा आणि नंतर खालच्या साईडने 4 इंच वरती घेऊन आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर टक्स मारून घेऊया. आता आपल्या दोन्ही साईडचे टक्ससुद्धा मारून झाले आहेत. आपण पाठीच्या साईडला एक पट्टी लावून घेऊया, जी सरळ भागावर ठेवायची आणि आतमधल्या साईडला फोल्ड करायची. ते इथे बघू शकता आपली पट्टी लावून झालेली आहे आणि पुढचा आणि पाठचा भाग दोन्ही भाग झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जॉईन करून घ्यायचे. आपण शोल्डर जॉईन करून घेऊया आता. या पद्धतीने सरळ भागावर आपला सरळ भाग ठेवायचे आणि शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. तर आता मी शोल्डर जॉईन करून घेते. आता आपले शोल्डर जॉईन करून झालेले आहेत. आता आपल्याला राहिली ती बाही. आता बाहीसाठी आपल्याला बाहुबली बाही तयार करायची आहे. तर मी आता व्यवस्थितपणे बाहुबली बाही जी आहे ती पूर्णपणे तयार करून घेते.
और मुझे भी बहुत प्रॉब्लम आती है, मैंने भी अपने रिस्पेक्ट रखी है। तो
तर आता इथे बघा मी जो कपडा आहे त्याला प्लीट्स पाडून घेतलेला आहे आणि त्याचा काठ तर वेगळाच होता आपला. तर आता मी जेवढा काटाचा भाग आहे तेवढा बाहीमधून कट करून घेऊन तो आता जॉईन करते. आणि फिनिशिंगमध्ये आपल्याला बाहुबली बाही कशी बनवायची त्या पद्धतीने मी इथे एकदम फिनिशिंगमध्ये आपली बाहुबली बाही तयार होते, त्या पद्धतीनेच मी तुम्हाला करून दाखवते.
बाबा.
तर इथे बघा अशा पद्धतीने जर आपण बाही बनवली ना एकदम फिनिशिंगमध्ये येते, तुम्ही बघू शकता. जो आतमध्ये गेलेला भाग आहे तो आपल्याला आता असा बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं एकदम फिनिशिंग दिसते बाहीची. बघा कुठे आपली शिलाई किंवा धागे वगैरे असं काहीच दिसत नाही आहे. या पद्धतीने जर तुम्ही बाही बनवली ना बाहुबली बाही तर किती छानपैकी येते. तर आता आपल्याला खाली शिलाई मारून घेऊन दोन्ही बाही बघा मी कशा तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बाही जॉईन करायची, तर बाही कशी जॉईन करायची पहिलं तर बघायचं आपण व्यवस्थित ब्लाऊजवर ब्लाऊज ठेवून शोल्डर मुंड्याचा भाग जर थोडासा जास्त असेल तर तो आपल्याला कट करून दोन्ही साईड व्यवस्थित सेम सेम करून घ्यायचे आहेत. आणि नंतर बाही मधोमध अशी पकडून बाहीचा मध्य घ्यायचा आणि बरोबर आपल्या शोल्डरच्या मध्यावर ठेवून ती बाही आपल्याला लावून घ्यायची असते. तर त्याच पद्धतीने मी आता बरोबर दोन्ही कपड्याचा मध्य घेऊन ही बाही जॉईन करून घेते. तर आता मी दोन्ही बाही लावून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याची शिलाई मारून घेऊया आणि नंतर फिटिंग करून घेऊया. पहिलं तर आपल्याला सरळ भाग घेऊनच सरळ भागावर अशी शिलाई मारून घ्यायची असते. तर आता मी बघा बरोबर ब्लाऊजचा सरळच भाग घेतलेला आहे आणि शिलाई मारून घेते. आणि एक शिलाई मारल्यानंतर त्याला आपल्याला परत दाब शिलाई मारायची असते. तर या पद्धतीने आपण ती दाब शिलाई मारायची. ब्लाऊज उलटा करायचा आणि बरोबर एकदम दाब शिलाई अशी कडेवर अशी दाब शिलाई मारायची आणि नंतरच आपल्याला फिटिंगच्या शिलाई मारायच्या असतात. तर या पद्धतीने मी दाब शिलाई मारून घेते.
नको मारू दाबशील.
तर अशा पद्धतीने आपलं फिटिंगसुद्धा करून झालेली आहे, ब्लाऊजसुद्धा मस्तपैकी तयार झाला.